नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासोबत काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की माझ्या यूट्यूब चॅनलवर अनेक जुने व्हिडिओ होते, पण काही विशिष्ट कारणांमुळे मला ते व्हिडिओ माझ्या चॅनलमधून डिलीट करावे लागले. हा निर्णय माझ्यासाठी खूप कठीण होता आणि मला या गोष्टीचा खूप पश्चात्ताप होत आहे. माझ्या या अचानक घेतलेल्या निर्णयामुळे तुम्हाला काही गैरसोय झाली असेल तर मी तुमच्या सर्वांची मनापासून माफी मागतो. तुम्हाला निराश करण्याचा माझा कोणताही उद्देश नव्हता. तुम्ही ज्या प्रेमाने आणि विश्वासाने माझ्या चॅनलला सपोर्ट केला तो माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. तुमच्या पाठिंब्याशिवाय मी आज इथपर्यंत पोचू शकलो नसतो आणि मला हे चांगलंच माहीत आहे. मी आता पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करत आहे आणि मला आशा आहे की तुम्ही माझ्यासोबत राहाल. लवकरच आपल्या चॅनलवर नवनवीन विषयांवर आधारित व्हिडिओज येतील, जे तुम्हाला नक्कीच आवडतील. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आणि तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तुम्ही माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे तो मी कधीच तोडणार नाही. तुमच्या सपोर्टसाठी खूप खूप धन्यवाद. मी आपला योगीनाथ. काही चुकलं असेल तर नक्कीच माफ करा.